नेते प्राध्यापक गौतम कांबळे सर यांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. आमचे नेते या ठिकाणी श्रीकांत कांबळे आप्पा आणि आपण सर्व या ठिकाणी लढाऊ भीमसैनिक, पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी पुन्हा एकदा इथल्या माझ्या बहुजन समाजाला, दलित समाजाला पुन्हा एकदा भीमसैनिकांना रस्त्यावरती येऊन हे आक्रोश आंदोलन करावं लागत आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की भारतीय राज्यघटनेनं प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले. त्याच पद्धतीनं कलम पंचवीस आणि कलम सव्वीस प्रमाणे प्रत्येकानं आपापला धर्म जोपासण्याचा, तो धर्म या ठिकाणी अभ्यास करण्याचा अधिकार दिलेला आहे. आज त्या जर कलमानं जर बघितलं तर आज हिंदूंची सगळी या ठिकाणी जर पाहिलं तर सगळी मंदिरं आज त्यांच्या ताब्यामध्ये आहेत का नाही? सगळ्यांची मंदिरं त्यांच्या ताब्यामध्ये आहेत. आज ख्रिश्चनाची सगळी चर्च आज त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, आहेत का नाही? त्यांच्या ताब्यामध्ये आहेत. आज गुरुद्वार बघितलं तर सगळ्या शिखांची गुरुद्वार मंदिरं आज त्यांच्या ताब्यामध्ये आहेत. मुस्लिमांची मस्जिद आज त्यांच्या ताब्यामध्ये आहेत. मग आज आमचं बुद्धविहार सम्राट अशोका राजांनी ज्यांनी जतन केलं, अनेक चौऱ्याऐंशी हजार स्तूप ज्यांनी ह्या ठिकाणी शिलालेख कोरलं गेलं, त्या चौऱ्याऐंशी हजार स्तूप त्याचं जतन करणं हे आम्हा सर्व बौद्ध लोकांचं, बौद्ध समाजाचं आद्य कर्तव्य लक्षात घ्या. आणि या ठिकाणी बिहारमध्ये या ठिकाणी पहिल्यांदा तिथल्या जातीवादी सरकारच्या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो, कारण ज्या ठिकाणी महामानव तथागत गौतम बुद्ध ज्या बोधगयाला ज्या ठिकाणी बोधिवृक्ष प्राप्त झालं त्या बोधगयामध्ये आज त्या ठिकाणी भंडे फंडे सगळे त्या ठिकाणी जे काय पडवे ते त्या ठिकाणी भरणा केलेला आहे आणि आमच्या ठिकाणी भिक्खूंना हाकलून दिलेला आहे, बाहेर काढलेला आहे. त्या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो, लक्षात घ्या. आणि त्या सरकारला आमची विनंती आहे की जर का आम्ही तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अल्टिमेट देतोय, आमच्या भारत सरकारला देखील, की ह्या ठिकाणी जे काही आमचे संपूर्ण बौद्ध राष्ट्र आहेत, मग जपान असेल, भूतान असेल, अनेक राष्ट्र आहेत बौद्ध, याचा सगळा आयात निर्यात आणि जो काही भारताला जो काही आर्थिक पैसा पुरवला जातोय तो सगळा या ठिकाणी बंद करण्यात येईल. हे या ठिकाणी आम्ही भारतीय महासंघाने या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी जो काय बौद्ध विहार आहे ते बुद्धांच्या आपल्या बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, ही या ठिकाणी आमची भूमिका आहे. आणि त्या पद्धतीने या ठिकाणी आज अठरा तारखेला आपण या ठिकाणी आंदोलन करतोय. ज्या पन्हाळ्याच्या या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांनी न्याय, बंधुता, समता आणि या ठिकाणी समानतेचा अधिकार दिला, त्या पद्धतीनं प्रत्येकाला आपापला धर्म या ठिकाणी जोपासण्याचा अधिकार लक्षात ठेवा आहे. आणि त्या पद्धतीने बिहारमध्ये जे काही बुद्ध गया जी आहे ती आमच्या बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळाली पाहिजे, या ठिकाणी मी मागणी करतोय आणि या ठिकाणी मी थांबतोय. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.